दरम्यान कोल्हापूरच्या महादेवी हत्तीणी संदर्भात न्यायालयीन लढाईमध्ये एक मोठा twist आलाय. वंतारा अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली आहे. महादेवीला परत आणण्यासाठीच्या याचिकेला वंतारानं पाठिंबा दर्शवलाय. आम्ही केवळ सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करतो असं वंताराकडून सांगण्यात आलंय. कोल्हापुरातील पुनर्वसन केंद्रासाठी मदत करण्याचं वंतारानं आश्वासन दिल्याचं devendra fadnavis म्हणाले. विविध समाजांच्या धार्मिक भावनांचा आम्ही सन्मान करतो असं देखील वंतारानं सांगितलंय. कालच महादेवी हत्तीणीला परत आणण्यासंदर्भात कोल्हापुरातील लोकप्रतिनिधी, मठाचे महंत, त्यासोबतच raju shetty या सगळ्यांसोबत बैठक झालेली होती मुख्यमंत्र्यांची आणि महादेवी हत्तीणीला परत आणण्यासंदर्भातल्या लढाईमध्ये सरकार देखील पक्षकार होईल असं आश्वासन मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी दिलेलं होतं. एक याचिका दाखल करण्याचे आदेश त्यांनी दिले होते आणि त्यानंतर आता वंताराचे जे काही प्रतिनिधी आहेत ते येऊन मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतली आणि महादेवी हत्तीणीला परत आणण्यासंदर्भातल्या लढाईमध्ये आमचा पाठिंबा असल्याचं त्यांनी सांगितलंय. आम्ही केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं असं देखील वंतारानं नमूद केलेलं आहे. तर वंतारानं मदतीचं आश्वासन दिलंय. वंतारा व्यवस्थापनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मी आज मुंबईमध्ये सविस्तर चर्चा केली, devendra fadnavis आंचं ट्विट. महादेवी सुखरूप nandani math आकडे परत देण्यासाठी maharashtra सरकारनं जी याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला त्यात सहभागी होण्याचा निर्णय वंतारानं घेतला असल्याचं त्यांनी मला आश्वस्त केलंय. या चर्चेदरम्यान त्यांनी सांगितलं की आम्ही केवळ माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलं आणि महादेवी हत्तीणीचा ताबा घेण्याचा आमचा कोणताही प्रयत्न नव्हता. हत्तीणीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यास सरकारला सर्वतोपरी मदत करण्याची तयारीही त्यांनी दर्शवली.